स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पायी पायी चालताना क्षीण तो गेला, पायी पायी चालताना क्षीण तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी घातले आनंद वाटला, तुळशीला पाणी घातले आनंद वाटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतली वीणा, मुखाने गाऊ लागले अभंग. चौथ्या वारीला हाती घेतली वीणा, मुखाने गाऊ लागले अभंग. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, तुझे नाव घेता देवा पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. धन्यवाद.